Janshakti News, जनतेसाठी, जनतेसोबत. साई मोटर्स अँड ऑटो कन्सल्टिंग, जुन्या गाड्यांचा विश्वास, नव्या स्वप्नांची सवारी. सोलापुरातील साई मोटर्स हे एकमेव विश्वसनीय ठिकाण, जिथे जुन्या वाहनांची खरेदी विक्री होते अगदी विश्वासाने आणि पारदर्शकतेने. अशोक लेलँड दोस्त, छोटा हत्ती, महिंद्रा जितो 3118, अशोक लेलँड आयशर 1059, बोलेरो कॅम्पर, बडा दोस्त, बोलेरो पिकअप, टाटा इंट्रा तसेच सर्व कंपन्यांचे कार, जड वाहने आणि बरेच काही. साई मोटर्सची वैशिष्ट्ये: 100% विश्वासू डील्स, फसवणूक नाही, फक्त फायदे. खरेदी करा किंवा विक्री करा, ग्राहकांना भरघोस फायदे. इन्शुरन्स, पासिंग, PUC, कमीत कमी कागदपत्रे आणि कमी डाऊन पेमेंट. आजच भेट द्या. आमचा पत्ता: साई मोटर्स, जुना बोरामणी नाका, दयानंद कॉलेज रोड, गो गॅस पंपासमोर, सोलापूर. संपर्क: 9960774786 आणि 8485877863.
उद्या भारत पाकिस्तान मॅच दुबईमध्ये होणार आहे. ज्या पाकिस्ताननं महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या आया बहिणीचं कुंकू पुसण्याचं काम केलं, अशा पापी नीच पाकिस्तान सोबत भारताची मॅच होणार आहे. मला या माध्यमातून महाराष्ट्रातल्या सगळ्या हॉटेल चालक मालकाला विनंती करायची आहे, ज्या आपल्या भावाशींना याच नीच वृत्तीच्या पाकिस्ताननं छातीत डोक्यात गोळ्या झाडून त्यांना जीव मारण्यात आलं, अशा पाकिस्तान बरोबर चाललेली मॅच महाराष्ट्रातल्या कुठल्याही हॉटेल चालक मालकांनी स्क्रीनवर दावू नये. आपलं जर भारतावरती, हिंदुस्थानावरती जर प्रेम असेल तर कुणीही उद्याची मॅच हॉटेलमध्ये स्क्रीनवर दावणार नाही. आणि जर कुठला हॉटेल चालक मालकाने जर मॅच धावण्याचा प्रयत्न केला तर त्याच्या हॉटेलमधली स्क्रीन ह्या बॅटनं फोडली जाईल, लक्षात ठेवा. आणि त्याला जबाबदार हॉटेल चालक आणि मालक राहतील.